आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, मह्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे, बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू दे आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत, आरडत येत, ओरडत येत, थोडासा आनंद व्यक्त करते. डीजे वाजू नका, नाही वाजायचा काय त्या केला पण त्याने केला पखा चालू, त्याचा ढांबाडांग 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 झालं सुरू. आणि डीजेवर थोडं पोट चालतंय आमचं, बंद तर बंद, पण पुढचा काळ ध्यानात ठेवा, जशाला तसाच नियम लावा लागेल. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक ध्यान होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकाला डवचिता? चाललंय ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागन. जाग्यावर सस्पेंड होता तुम्ही, जाग्यावर रिटायर. रिटायर म्हणायचं आहे मला, सस्पेंड आलं रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होत तर तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळावं म्हणून पठ्ठ्या लढतोय ह्यो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठं ना कुठं तरी असं होणारच आहे. आता कुठंतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या, गावागावात नुसता डीजे वाजून द्या, मला कळू द्या, मी बी लय गंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडितच नाही. यायचं देवले तर फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपीला. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करन.